तुमच्यावर कितीही संकट येऊ द्या, कितीही नैसर्गिक आपत्ती येऊ द्या किंवा कृत्रिम आपत्ती येऊ द्या, पैशाची चणचण येऊ द्या, जमीन आपली माय बाप आहे. जसं आई वडील आपल्यावर प्रेम करतात तसं जमीन सुद्धा खा-, खायला चार घास अन्न त्या जमिनीतून दिलं जातं. बायकोच्या गळ्यात सोनं, स्वतःच्या गळ्यात सोनं, आई वडिलांकडे पैसे. हळूहळू पैसे संपत गेले कारण पोरगा पैसे उधळतच होता. आता अशी परिस्थिती, जी जमीन विकली त्या जमिनीचा वॉचमॅन आता त्या मूळ जागा मालक आहे. पुणे तसं बदनाम केलं गेलं. पुण्यामध्ये पब जोरात सुरू आहेत, पुण्यामध्ये डान्स बार जोरात सुरू आहेत. जरी बंद असले तरी छुप्याने राष्ट्रीय कार्यक्रम सुरूच असतो. पुण्यामध्ये ड्रग्जचं प्रमाण भयानक होतं. मध्ये तुम्हाला माहितीच आहे ड्रग्ज किती सापडलं. पुण्यामध्ये ज्या पद्धतीचे हुक्का पार्लर सुरू आहेत भयानक पद्धतीने गेल्या दहा वर्षापासून हे खुलेआम सुरू आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, पुण्यामध्ये मसाज पार्लरच्या नावाखाली जे काही मसाज करून मिळते तिथं तुमचं अख्खं शरीर ओके करून मिळतं, तिथं अनधिकृत चुकीचे धंदे सुद्धा भयानक प्रमाणात सुरू आहेत. आणि हे सगळं पुण्यात घडतंय. पुण्याचा पनवेल झालाय. पनवेल तुम्ही माहितीच आहे तुम्हाला पनवेलमध्ये काय काय आहे. ज्या टांगटिंगची सुरुवात पनवेल मधून झाली किंवा जिथं खुलेआम महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लोक फक्त पनवेलला जातात, त्याच पनवेलची परिस्थिती आज तुम्हाला पुण्यात अनुभवायला मिळेल. कारण पुणे बदललंय, पुणे इतकं बदलून टाकलंय की ह्या घाणेरड्या संस्कृतीनं अक्षरशः स-, म्हणजे सुसंस्कृत असणारं पुणे हे आता व्याभिचाराचं, चुकीच्या संस्कृतीचं, दारुड्यांचं, गंजडींचं आणि सगळ्यात महत्वाचं रात्रभर दारू पिऊन, गांजा पिऊन, ड्रग्ज पिऊन बोंबलत फिरणाऱ्यांचं झालंय. हे अत्यंत दुर्दैवी आणि भयानक आहे. काय सांगतो आम्ही पुण्याचा इतिहास, आणि आजचा इतिहास पुणेकर महाराष्ट्राला काय सांगतील, देशाला काय सांगतील. पनवेलची संस्कृती तुम्हाला माहितीच आहे. मागच्या काही दिवसापूर्वी घेऊन जातो, पुण्यामध्ये असेल किंवा पुणे जिल्ह्यामध्ये असेल, उपनगरांमध्ये असेल, लोकांना जमिनीला भाव आले. बोरवेलला मुळशी असेल किंवा इकडं आंबेगाव, कुठलाही तालुका घ्याव, हवेलीमधल्या सुद्धा बऱ्याच क्रीम जमिनी कवडीमोल बिल्डरांनी म्हणजे शेकडो एकरनी विकत घेतल्या. लोकांना पैसे नाही मिळाले. तुम्ही खाली सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये जा, अक्षरशः कवडीमोल जमिनी विकल्या गेल्या. लोकांकडे भरपूर पैसा आला. मुळशी पट्ट्यात तर इतका पैसा आला, इतका पैसा आला की जे घडलं त्याच्यावर लोक आता चित्रपटाच्या किंवा इतर गोष्टींना इतिहास सांगायला लागले.
म्हणजे जमिनी होत्या, आज त्या विकून टाकल्या. ज्यांना पिशव्या भरून पैसे मिळाले, म्हणजे फक्त एक आठ दहा वर्षापूर्वी ज्यांना पिशव्या भरून पैसे मिळाले, घरी कसं घेऊन जायचं लक्षात आलं नाही. ज्यांनी पैसे जपून ठेवले कदाचित ते चार दिवस पैसे राहिले तरी, परंतु ज्यांच्याकडे पैसे आले ते लगेच चार टाळके घ्यायचे, एखादी बोलेरो किंवा एखादी स्कॉर्पिओ घ्यायचे आणि स्कॉर्पिओ मध्ये पाठीमागे चार टाकळे टाळके टाकले, गळ्यात सोन्याच्या माळा असतातच, कारण पैसेच तेवढे आलेले असायचे. शहरात किंवा इकडे तिकडे बोंबलत फिरायचं. आणि संध्याकाळ झाली की पुण्यातून स्कॉर्पिओ घेऊन पैलवान निघाला पनवेलला. पनवेलला तिथल्या डान्स बारवर पैसे उधळ उधळ उधळायचे, भिकाऱ्यासारखं सकाळी परत पुण्यामध्ये किंवा घरी यायचं. ही अवस्था होती. अरे ज्या डान्स बार मध्ये ज्या मुलींवर हजारो लाखो पैसे उधळले जायचे ते त्या मुलींना किंवा त्या बार मालकांना मिळणार, त्यांची घरं चालणार, त्यांना सगळं मिळणार. आणि हा आमचा पट्ट्या कडक व्हाईट कपडे घालून गेलेला सकाळी सकाळी चुरगळलेल्या अवस्थेत घरी यायचा. त्याला वाटायचं मी फार मोठा पराक्रम केलाय. बाप जादेची जमीन विकली, भाड्या तुझ्या खिशात एक रुपया राहिलेला नाही. ही परिस्थिती अनुभवायला मिळाली. याच पुण्याचं आता पनवेल होतंय की काय असं झालंय, कारण तिकडची जेवढी काही ब्रँडेड संस्कृती होती असल्या नाच गाण्याची, ती आता तुम्हाला इथं मग ते पोलीस प्रशासनाच्या किंवा एक्साईजच्या किंवा सगळ्या डिपार्टमेंटच्या महानगरपालिकेसहित सगळ्यांच्या आशीर्वादानं खुलेआम तोच नाच गाणं आता पुण्यात सुद्धा सुरू आहे. रात्रभर त्या कोरेगाव पार्क, कल्याणीनगर, खराडी किंवा कॅम्प परिसरात किंवा इकडं दक्षिण पुण्यात, उत्तर पुण्यात, पुणे पोलीस आयुक्ताच्या कुठल्याही पोलीस स्टेशनच्या हद्दीत मध्ये जावा, सगळीकडे पब, बार, लॉज आणि इतर सगळे धंदे आहेतच. आपण तक्रार केली की त्यांना हप्ते चालू होतात. आपण म्हणतोय बंद करावं, त्यांचं मीटर सुरू होतं. आणि तुम्ही आकडे आता ऐकलेच, कुठल्या कुठल्या पब कडून किती मिळतात, बिअर बारवाल्यांकडून किती वसुली होते, वाईन शॉपवाल्याकडून किती वसुली होते. अरे एका एका व्यक्तीचे सोळा, अठरा, वीस वीस बिअर बार आहेत पुण्यामध्ये. मला सांगा त्यांनी पैसा ठेवायचा कुठं? किती लोकांना दारू पाजून हे एकदम मस्तवल होत आहेत. त्याच्या पुढे जाऊन सांगतो का पनवेलचा पुणे आता होतोय, पुणे बदललंय. I T park, I T hub, सगळ्या सगळ्या गोष्टी पुण्यामध्ये तुम्हाला अनुभवायला मिळतात. पण त्याच बाजूनं पुण्यामध्ये ही जी पाश्चात्य संस्कृती किंवा ही पैशावाल्यांची संस्कृती, I T वाल्यांची संस्कृती किंवा धनदांडग्यांची आणि सरंजाम लोकांची संस्कृती आता तुमच्या माथी मारली जाते. कळायलाच तयार नाही आम्हाला, आमची नशाच उतरायला तयार नाही. नशा उतरली पैसे संपल्यावर. मी जे मगाशी सांगितलं, ज्यांच्याकडे जमिनी होत्या, ज्यांच्याकडे गुंठ्यात जमिनी होत्या, एकरमध्ये जमिनी होत्या, त्या पठ्ठ्यानी जमिनी एवढ्या विकल्या इतक्या विकल्या की आता जमिनीच उरल्या नाहीत. पैसा होता उधळला, बायकोच्या गळ्यात सोनं, स्वतःच्या गळ्यात सोनं, आई वडिलांकडे पैसे, हळूहळू पैसे संपत गेले कारण पोरगा पैसे उधळतच होता. आता अशी परिस्थिती, जी जमीन विकली त्या जमिनीचा वॉचमॅन आता त्या मूळ जागा मालक आहे. बायको कुठेतरी भांडे घासायला जाते, बायको कुठेतरी जॉबला जाते, स्टँडर्ड शब्द आहे, ती आता कंपनीत काम करते, कंपनीत चपात्या लाटण्याचं काम करत असते. ही त्या जमिनी मालकाची परिस्थिती झाली. ही अख्ख्या गावगाड्यातली झाली. ज्यांच्याकडे पैसा होता त्यांनी उत्मात केला, पण ज्याने टिकून ठेवला किंवा ज्यांनी जमिनीच विकल्या नाहीत, जमिनी विकण्याचा विचार ज्यांनी केला नाही, आज सुद्धा सन्मानाने जगतायत. जे जे आज जमिनी पाळून आहेत, टिकून आहेत, ते आज तिथले मालक आहेत. नेहमी सांगतोय, तुमच्यावर कितीही संकट येऊ द्या, कितीही नैसर्गिक आपत्ती येऊ द्या किंवा कृत्रिम आपत्ती येऊ द्या, पैशाची चणचण येऊ द्या, जमीन आपली माय बाप आहे. जसं आई वडील आपल्यावर प्रेम करतात तसं जमीन सुद्धा खा खायला चार घास अन्न त्या जमिनीतून दिलं जातं. पण त्या जमिनीची किंमत ती माय विकल्यावर कळते, आणि ज्यावेळेस ती विकली जाते ना त्यावेळेस वेदना इथं होतात. म्हणून जमीन कधीच विकायची नाही. पण जमीन विकली जाते आणि नंतर भिकारी होता. नवं जुनं केलं ठीक आहे, परंतु अख्खच विकून टाकणं म्हणजे हे पाप आहे. खर तर प्रत्येक तुकड्याला तुकडं विकत घेतलं पाहिजे, एकरला एकर विकत घेतलं पाहिजे, मोठं झालं पाहिजे. पण आहे ते विकून तुम्ही जर म्हणजे ऋण काढून सण करायला लागले तर मग सत्यानाश तुमचा आता अटळ झालाय. आणि आता ती सगळी संस्कृती आम्ही आता संपवत चाललोय, जे जुनं होतं ते विसरून चाललोय. आणि आता आम्हाला आमचं काय आणि परक्याचं काय कळायलाच मार्ग नाही. मग पनवेलने जी दिशा दाखवली आज तीच पुन्हा बाहेरगावून येणारे, अर्थात परराज्यातली पोरं, इथली संस्कृती कशी नास होत आहेत बघा. आई वडिलांनी तिकडून पाठवून दिलेलं असतं, साध्या ड्रेसवर येतात पुण्यामध्ये. पुण्यात साध्या ड्रेसवर आले की चार आठ दिवसात, महिना दोन महिन्यात पोरग भेटतच. मग त्याच्या गाडीवर बसायला लागतं. गाडीवर बसायचं म्हणजे चांगले कपडे आले. मग एक तर आईबापांना फसवायचं नाही तर त्या पोराला लुटायचं. चांगले कपडे घालायचे, रातभर बोंबलत जरी फिरले पुण्याच्या रस्त्यावर, कोण बघायला आणि कोण विचारायला ना. आई वडील आहेत ना भाऊ बहीण आहेत ना भाऊकीतले आहेत, नात्यातले आहेत, काका आहेत, चुलताय पुतण्या, कुणीच नाही. घाबरायचीच गरज नाही. आणि मग काही चुकीचं घडलं की तोंड लपवून पळायचं. ह्या ह्या त्या संस्कृतीमुळं अक्षरशः इथं राहणारे यांच्याही मुलांवर परिणाम होत आहेत. म्हणून मी म्हणलं पनवेलचं पुणे होतं की काय. अहो झालंय.
इतकं वाईट झालंय आणि इतकं वाईट केलंय ना की तुम्ही आम्ही आता बदलू शकत नाही. पण याच्यातून काय, सक्तीचे जर कायदे त्या ठिकाणी राबवले, काही नियम अटी घातल्या, काही बंधनं घातली आणि कसं राहायचं कसं वागायचं ह्याची जर सिस्टीम ठरवली, भाड्याने द्यायचंय भाड्याने द्यायचंय म्हणून कशाही म्हणजे नंगानाच जर सुरू असेल, कंट्रोल कुणाचं आहे त्याच्यावर? घटना घडते, हळहळ होते. बघा, सगळेच त्या पोर्शे कार ऍक्सिडेंट प्रकरणावर चर्चा करतायत, मी सुद्धा केली. पण रात्री दोन वाजता तेच पोरग आणि पोरगी काय करत होते हा प्रश्न जर मनाला पडला तर उत्तर कोण देणार आहे? ठीक आहे, त्यांनी चूक केली, उडवलं, तुम्ही कशासाठी एवढ्या उशिरा बोंबलत फिरत होते? हा सुद्धा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे, कोणी विचारणार नाही. ह्या सगळ्या गोष्टी असतात त्या संस्काराच्या असतात. ह्या सगळ्या गोष्टी असतात तुम्ही काय करताय ह्याच्या असतात. एका बाजूनच टाळी वाजते, नाही तर नाही वाजेल, परंतु दुसऱ्या बाजूनं मात्र तुमची संस्कृतीची सुद्धा, तुमच्या आचाराची, विचाराची आणि तुमच्या जगण्याची सुद्धा घंटा वाजतेच, लक्षात ठेवा. म्हणून पुन्हा बदलतंय आणि बदनाम सुद्धा केलं जातंय. त्याच्यातून सावरायचं असेल तर भ्रष्टाचारी अधिकारी, घाणेरडी सिस्टीम, म्हणजे वाईट होत चाललेले संस्कार किंवा चालीरीती ह्या जरा धीरानं घ्या, तरच काही ते टिकेल, अन्यथा सगळं लोप पावत जाईल. आणि ह्याला साक्षीदार बाहेरच्यांची गरज नाही. ज्यांनी चित्रपटांच्या किंवा इतर माध्यमातून ही संस्कृती नासवली, ज्या पहिल्याच चुकीच्या दर्शनातून जे काही घडतंय ना त्याच्यातूनच हे सगळं प्रसार होतोय. म्हणून बदलाची सुरुवात आपल्यापासून सुरुवात करावी लागेल, तरच बदलेल, अन्यथा पुण्याचं पनवेल हे अटळ आहे. धन्यवाद.